माझे पहिले गुरु आणि संत दुर्गा महाराज. हरि ओम नमः शिवाय. मी शिवयोगी पी.के. आव्हाड बोलतोय. माझा चॅनल हृदयस्पर्शी, लक्षात घ्या. मी 1987-88 मध्ये जेव्हा संत जनार्दन स्वामींकडे गेलो, शिवापूर कुणकी, आणि बाबांना मी म्हणत होतो, बाबा माझं MCom झालं, मी पळशीचा पंढरीनाथ आव्हाड बोलतोय, तर मला नोकरी भेटत नाही, खूप प्रयत्न केले 2-5 वर्षापासून, तर काहीतरी थोडीशी विभूती द्या. मी असं बाबांना बोललो होतो. बाबा मला म्हणे, काय शिकला? मी म्हणलो, बाबा माझं MCom झालं. बाबांनी असं खाल्लं, अरे यमाचं काय का काय शिकला? बाबा मी MCom शिकलो. यमाचं काय शिकला? यमाचं काम कसं काय शिकला रे तू पोरा? यमाचं काम शिकला, MCom शिकला. अरे ते MCom काय शिकतो? ह्या जगात किती अक्षर आहे? फक्त 26. स्वर किती आहे? 12 12. अरे ब्रह्मव्यापी विश्वव्यापी असे त्या फक्त 26 अक्षरांनी किती ग्रंथ लिहिले, किती जगाची निर्मिती झाली त्या ओंकारापासून, त्या स्वरूपापासून, त्या उकारापासून, त्या मकारापासून. आणि तो आवाज असाच होता बाबांचा असं. आणि तो काय शिकला? MCom. बालगिरी. अरे MCom झाला. नाही ना बाबा, ते MCom म्हणजे मास्टर ऑफ कॉमर्स, इंग्रजी मास्टर ऑफ कॉमर्स. अरे बाबा काय रे ते आपलं क्रम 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 क्र राम राम रोम रोम र राम राम रोम रोम र. अरे शिक ना हे, काय शिकतो? ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय.